ज्या लोकांना जास्त विचार करण्याची किंवा जास्त टेन्शन घेण्याची सवय आहे त्यांनी नक्कीच मन लावून ऐका. आपलं आयुष्य बिनधास्त जगायचं, कोणाचं वाईट करायचं नाही, कोणासाठी वाईट विचार करायचा नाही, कोणाच्या मागे वाईट बोलायचं नाही, फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. आयुष्यात काहीच कमी पडत नाही, फरक तर अजिबात पडत नाही. कोणासाठी वाईट वाटून घ्यायचं नाही. लोकांची विविध रूपे असतात. सकाळी गोड बोलतात आणि नंतर कोणी काही डोक्यात भरवलं तर तोंड पाडून बसतात किंवा कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज होऊन बसतात, ज्या गोष्टींशी तुमचा काहीही एक संबंध नसतो. आजकाल तर लोक देवावर पण नाराज होतात, तर तुम्ही आम्ही कोण आहोत? कोणी कितीही वाईट बोलो किंवा वाईट करण्याचा प्रयत्न करो, कोणाच्या आयुष्यात डोकवायचं नाही आणि कोणाविषयी मागे वाईट चर्चा देखील करायची नाही. फक्त स्वतःबरोबर दुसऱ्यांचं हित चिंतायचं, कोणाच्या पुढे पुढे करायचं नाही. जिंदगी मस्तीत पण शिस्तीत जगायची. थंड पाणी आणि गरम इस्त्री जसं कपड्यांवरच्या सुरकुत्या घालवतात, तसे शांत डोकं आणि उबदार मन आयुष्यातील चिंता घालवतात. नेहमी हसत राहा, हा सुंदर जन्म पुन्हा मिळणार नाही. असेच सुंदर आणि नवीन पॉझिटिव्ह विचार सतत ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.